देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे प्रचारासाठी सोलापूर दौऱ्यावर होते दरम्यान या सभेत भाजपाचे शहर देवेंद्र कोटे यांनी आपल्या भाषणात एम आय एम पक्षावर व काँग्रेस पक्षावर जाहीर टीका केली ते म्हणाले आपल्याकडे एम आय एमसारखं सारखं एक विषारी पक्ष उभा आहे त्याच्यापासून आपल्याला सजग राहायचं आहे जातीवादी पक्षाला सोलापुरात थारा देऊ नका व लाडक्या बहिणीच्या पंधराशे रुपयाला लाच म्हणणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा असं देवेंद्र कोटे हे आपल्या भाषणात म्हणाले आपल्याला आप उद्याच्या वीस तारखेला विधानसभेला मतदान करायचं आहे आपण दोन हजार चौदा साली नरेंद्रजी मोदी साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून मागील दहा वर्षात भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या माध्यमातून झालेला राष्ट्राचा विकास पाहिलेला आहे त्याचबरोबर महाराष्ट्राचे कणकर असे नेतृत्व श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम पाहिलेलं आहे व आता महायुतीमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून महायुतीने केलेला विकास आपण सर्व राज्यवासींनी पाहिलेला आहे अलीकडच्या काळात लाडकी बहीण योजनेसारखी योज राबवून आमच्या सगळ्या माता भगिनींना आर्थिक सक्षम पाठबळ करण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून झालेला आहे महाराष्ट्रात जे काही प्रगतशील विकासाकडे नेताना आदरणीय ने फडणवीस साहेब व महायुतीने दिवस रात्र मेहनत करून काम करत आहेत सोलापूर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होताना आपण सगळेजण पाहतोय शहराचे सगळे हायवे प्रत्येक जिल्ह्याला जोडणारे हे चार पदरी झालेले आहेत आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे झालेले आहेत त्याचबरोबर आम्हा युवकांना भेडसावणारा जो प्रश्न आहे की सोलापूरला औद्योगिकरण झालं पाहिजे सोलापुरात मोठ्या कंपनी आल्या पाहिजे आणि या कंपनी येण्यासाठी जे सोलापूरला विमानतळ विमानसेवा सुरू होणं गरजेचं होतं त्या विमानतळाचं उद्घाटन देखील मागच्या महिन्यात आदरणीय मोदीजींच्या हस्ते झालेलं आहे मी पक्षाच्या वतीने मग महायुतीच्या वतीने सर्वांना आगवाही देतो की निश्चितच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून व मोदीजींच्या सूचनेने व मार्गदर्शनाने सोलापूरची सेवा देखील निश्चितच सुरुवात होणार आहे काही वर्षापूर्वी मागील वर्षी काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी चॅलेंज दिलं होतं की एक वर्षाच्या आज सोलापूरचं विमानतळ सुरू होऊ शकत नाही परंतु जिथं चॅलेंज असतं तिथंच नरेंद्रजी मोदी साहेब असतात जिथं चॅलेंज असतं तिथंच देवेंद्रजी फडणवीस साहेब असत आणि आपण एक वर्षात सोलापूरचं उद्घाटन झालेलं पाहि पाहिलेलं आहे सोलापूर शहराच्या बाबतीत बोलायचं झालं तर सोलापूर शहराला पाण्याचा दिवस म्हणून एक शाप आहे तो शाप सुद्धा मिटवण्याचं काम आदरणीय फडणवीस साहेब करतायत आज उजनी ते सोलापूर दुहेरी पाईपलाईनचं काम जवळ महिन्यात पूर्ण होईल मला निश्चितच खात्री आहे की सोलापूर शहराला किमान एक दिवसाड पाणी येईल आणि नंतरच्या पाच सहा महिन्याच्या कालावधीत ज्यावेळेस पूर्ण मशिनरी आणि प्लांट सुरू होईल त्यावेळी सोलापूर शहराला रोज पाणी उपलब्ध होणार आहे आजपर्यंत भारतीय जनता पार्टीनी सोलापूरच्या विकासासाठी निश्चितच एक पाऊल पुढं ठेवून हे क प्रयत्न केलेला आहे मी विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या नवयुवकाचं पालकत्व स्वीकारलं आणि मला आशीर्वाद दिला की तू काम कर पक्षासोबत तुझ्या पाठीशी भारतीय जनता पार्टी भक्कमपणे उभं राहील जर माझा पक्ष माझ्यासारख्या नवयुवकाच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील तर मी तुम्हाला ग्वाही देतो की मी अधिकारातनं आपल्या सोलापूर शहराच्या विकासासाठी निश्चितच एक पाऊल पुढं राहून आपल्या शहराचा विकास करण्यासाठी प्रयत्न राहील शहर मध्य विधानसभा मतदारसंघात यंत्रमाग धारकांचे प्रश्न वेगळे त्यांच्यासाठी निश्चितच एक मोठा पॅकेज कशा पद्धतीने उपलब्ध करून घेता येईल यासाठी देखील मी निश्चित प्रयत्न करणार आहे आमच्या यंत्रमाग कामगारांसाठी कशा पद्धतीने कल्याणकारी महामंडळ स्थापन करून मालक आणि चालकांचा समन्वय साधून योग्य तो सोलापूरच्या पूर्व भागाचा विकास होईल यासाठी देखील मी प्रयत्न करेल आमच्या मोची समाज असतील आमच्या लोधी समाज असतील यांच्या बांधकाम शेगड्याशी बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेले प्रयत्न सगळे सोडण्याची जबाबदारी देखील मी पक्षाकडे पाठपुरावा करून घेणार आहे आमच्या सेटल भागातील घरकुल योजना जी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आमच्या सेटलमेंट भागातील घरकुल योजना जी वर्षापासून प्रलंबित आहे ती देखील मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठ पुरून घेऊन ती देखील पूर्णत्वास नेण्याचा निश्चितच प्रयत्न करेल ही ग्वाही देतो आजपर्यंत ज्या काही गोष्टी अपूर्ण राहिल्या होत्या त्या प्रयत्न करण्याची जबाबदारी माझी असेल मी सर्व युवकांना व माझ्या माता भगिनींना माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की भारतीय जनता पार्टीने व महायुतीनी माझ्यासारख्या एका चौतीस वर्षाच्या नवयुवकाला विधानसभेची संधी दिलेली आहे तुम्ही तुम्ही सगळ्यांनी त्या संधीचं सोनं करून दाखवायचं आहे मी माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब व महायुती सरकारने ही योजना चालू केली पंधराशे रुपयाची योजना सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये होणार आहे मग याच काँग्रेसच्या लोकप्रतिनिधींनी या पंधराशे रुपयाला लाच म्हणून आपल्यावरती आरोप केला होता आपण आता ठरवायचं आहे की ज्यांनी लाच ज्यांनी भाऊबीजीच्या ओळणीला लाच म्हणली त्यांच्या पाठीशी राहायचं का जेव्हा आपल्या बहिणीचं रक्षण करतो बहिणींचा आदर करतो अशा देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत राहायचं मी एक गोष्ट शहर मध्यमधील सर्व लोकांना आवर्जून सांगतो की आपल्याकडं एक पक्ष आहे आपल्या सगळ्यांना निश्चितच आपल्या सगळ्यांना निश्चितच येणाऱ्या काळात सजग राहायचं आहे आपण कुठल्या उमेदवाराच्या विरोधात नाही पण आपण कधी एम आय एम समर्थन करू शकत नाही महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज या महापुरुषांच्या या देवतांच्या नावाने ज्यावेळेस औरंगाबादचं नामकरण धर्मवीर छत्रपती संभाजीनगर झालं त्यावेळेस सगळ्यात पहिला कोणी विरोध केला असेल तर एम आय एमनी केलेला आहे त्यामुळं अशा महाराष्ट्र दोही पक्षाला आपण थारा द्यायचं नाही एवढं वचन मी तुमच्या सगळ्याकडनं मानतो मला आपण वचन द्या आपण सगळेजण जन, भारतीय जनता पार्टी महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी घ्यायची आदरणीय मोदीजींनी सांगितलंय एक है तो सेफ आहे आदरणीय यो, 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 योगीजींनी सांगितलंय बटेंगे तो कटेंगे त्यामुळं गाफील राहायचं नाही मतविभाजन होऊ द्यायचं नाही सजग राहून महायुतीच्या उमेदवाराला जिथं कमळ असेल तिथं कमळ जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ आणि जिथं धनुष्यबान असेल तिथं धनुष्यबान तिन्ही उमेदवारांना महायुतीच्या आपण जिल्ह्यातल्या अकरा उमेदवारांना निवडून द्यायचं आहे या ठिकाणी एकदा माझ्या माता भगिनींना विनंती करतो की आपल्या लहान भावाला आपण पदरात घ्यावं व मतदान रूपी आशीर्वाद माझ्या पाठीशी द्यावं मी तुम्हाला ग्वाही देतो की तुमचा आदर तुमचा सन्मान ठेवत तुमचा प्रत्येक काम करण्याची जबाबदारी हा भाऊ स्वीकारतोय आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र